आता मातीला बनवू ताकदवान, शेती पिकाला वापरूया मल्टिप्लायर. मल्टिप्लायर पिकाच्या उत्तम उत्पादनासाठी वापरा मल्टिप्लायर. लाखो शेतकऱ्यांची पसंती, कमी खर्चात जास्त उत्पन्न. ऊस, केळी, हरभरा, हळद, टोमॅटो, मिरची, बटाटा, सोयाबीन सह अनेक पिकांच्या भरघोस उत्पादनासाठी वापरा मल्टिप्लायर. अधिक माहितीसाठी संपर्क संतोषराव माने, मोबाईल नंबर 9529316056.
नमस्कार, मी शिवाजी देवसरकर. आपण बघत आहात Star 9 marathi. आज उमरखेड महागाव विधानसभेचे नवनिर्वाचित आमदार श्री किसनराव मारोतराव वानखेडे आपल्या स्टुडिओमध्ये आहेत. आपण त्यांच्याशी खास संवाद साधणार आहोत. नमस्कार वानखेडे साहेब.
नमस्कार, नमस्कार.
उमरखेड महागाव विधानसभेमधून आपण निवडणूक लढवली आणि एक भरघोस मतानं आपण विजयी झाला, त्याबद्दल आपण काय सांगाल?
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातून उमेदवारी मागत असताना भारतीय जनता पक्षाकडून अनेक व्यक्ती इच्छुक होते, जसे आजी आमदार, माजी आमदार आणि अनेक लोकांनी ह्या ठिकाणी उमेदवारी मिळण्याच्या दृष्टिकोनातून प्रयत्न केले होते. असे जवळपास 10 ते 15 लोक आम्ही इच्छुक होतो. परंतु मागील 15 वर्षापासून मी समाजसेवा करत असताना माझा जो लोकांचे दुःख सुख अडीअडचणी यांच्यात नेहमी सहभाग राहायचा आणि हीच नाळ पकडून माझ्या भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि नेते मंडळी माझ्या नावाची ह्या ठिकाणी शिफारस केली आणि माझ्या नावाला त्यांनी प्रथम प्राधान्य देऊन माझं नाव लावून धरलं. तेव्हा महाराष्ट्र नव्हे तर देशातील प्रमुख नेते मंडळींना प्रश्न पडला होता की हा नवखा माणूस, यांना उमेदवारी कशी बहाल करावी, असा प्रश्न पडला होता. परंतु माझ्या कार्यकर्त्यांच्या आणि पदाधिकाऱ्यांच्या आणि नेते मंडळींच्या शब्दाला त्यांनी सन्मान करून मला उमेदवारी बहाल केली.
तर आपण उमरखेड महागाव विधानसभेतून निवडून आल्याच्यानंतर शपथ घेतली. शपथ घेतानाचा आपला काय वाटलं आपल्याला? शपथ घेताना मनात काय होतं तुमच्या? आईवडिलांना तुम्ही घेऊन गेले एक.
मला पहिलेपासून देशाविषयी प्रेम राहिलं आहे. मी शिकत असताना काही इतिहासाचे धडे वाचत असताना मला देशाविषयी ज्या ज्या लोकांनी बलिदान दिलं, ज्या ज्या लोकांनी इथं परिश्रम घेतले, त्यांच्याबद्दल खूप आदर राहिला. आणि उमरखेड परिसरातून काही महान व्यक्ती होते. त्याचबरोबर मला असं वाटत गेलं की माझ्या गावातून कोणी का नाव नाही. आणि मी तेव्हा आठवण करत गेलो माझ्या कुटुंबामध्ये, तर मला आजोबाच्या पलीकडचं नाव माहीत नव्हतं, परंतु इतिहासामध्ये अनेक इसवी सन पूर्वचे, इसवी सन नंतरचे अनेक लोकांची नावं, चरित्र वाचल्या जात गेली. आणि तेव्हा मला कुठं वाटलं की बाबा एक समाजासाठी झटणाऱ्या माणसाचं, मरणाऱ्या माणसाचं, देह झिजवणाऱ्या माणसाचं ह्या ठिकाणी नाव दीर्घकाळ राहते. आणि मला ती प्रेरणा मिळाली की आपलं जीवन काय बार बार येणार नाही. आपल्याला परमेश्वरांनी जास्तीत जास्त मानव समाजाला 100 वर्ष दिले, पण आज ती गोष्ट शक्य नाही. परंतु याच्यानंतर आपण नसतो. आपण जी माणसं असतात त्यांचं दुःख सुख अडीअडचणी निवारण करण्यामध्ये मला समाधान मिळत गेलं. आणि मी शासकीय नोकरीला होतो, परंतु शासकीय नोकरीसुद्धा माझं मन रमलं नाही. प्रथमतः नोकरी लागल्यानंतर मी संपूर्ण माझ्या परिवाराला सुखी करण्याचं किंवा समृद्ध करण्याचा प्रयत्न केला. माझे आईवडील 100% अंगठाबहादूर, आई अडाणी आहे, वडील अडाणी आहेत, परंतु माझे आईवडील अडाणी असूनसुद्धा त्यांनी चर्मकार समाजाचं मला कोणतंही काम सांगितलं नाही किंवा पॉलिशसुद्धा करायला नाही. परंतु त्यांनी मला शाळेत पाठवलं आणि मी शाळेत जात राहिलो, थोडंसं वर्गामध्ये प्रथम राहत गेलो. आणि मग जेव्हा इतिहास वाचताना हे सरळ मला वाटायचं की आपल्या गावातून कोणीतरी असावं, आपल्या कुटुंबात असावं, ही प्रेरणा मिळत गेली. परंतु ते विषय नाही, सरळ सरळ मी नोकरी लागलो. मी 23 वर्ष नोकरी केली आणि त्याच्यानंतर उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात हा अनुसूचित जातीसाठी राखीव सुटला. त्या दिवशी त्याच क्षणाला मी निर्णय घेतला की आपणाला एक मागासवर्गीयातून एक मोठी संधी उपलब्ध झाली, ही संधी आपण दौडायची नाही. झालं तर खूप मोठं होईल, काही हरकत नाही, आपण समाजाची सेवा करू, परंतु आपण लहान बी झालो तर आपलं वर्ता आपण बदलायचं नाही. मी सातत्य ठेवलं. जवळपास 15 वर्ष मला कुठली उमेदवारी नाही मिळाली, परंतु समाजाशी जी नाळ जोडलेली सुखादुखात अडीअडचण जाण्याची, याच्यात कधी मी खंड पडू दिला नाही. माझी हीच पावती भारतीय जनता पक्षाने हेरून मला उमेदवारी बहाल केली.
आता आपण विधानसभेमध्ये काल एक जनतेच्या त्याला आपण फेवरमधला असा प्रश्न तुम्ही पैनगंगेच्या पाण्याचा मांडला, असे प्रश्न आहेत, त्या प्रश्नाची आपण सोडवणूक कशा प्रकारे करणार आहात?
हे बघा, हा भारत देश कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असताना माझ्या या भारतातील शेतकरी हा सुखी झाला पाहिजे, समृद्ध झाला पाहिजे. मोदी साहेबांचं स्वप्न आहे की या देशाला जगामध्ये प्रथम क्रमांकावर न्यायचं आहे, परंतु या देशामध्ये अनेक शेतकरी राहतात, जे की इथला शेतकरी स्वतःचं जीवन जगतो, त्याचबरोबर महाराष्ट्र नव्हे, देशाला नव्हे, जगाला धान्य पुरवतो. असा माझा शेतकरी कुठंतरी सुखी झाला पाहिजे ही माझी भावना राहिली. परंतु मागील वर्षी मी समाजात फिरत असताना पेनगंगा नदीकाठील मोठ्या प्रमाणात पाण्याअभावी ऊस वाळला होता आणि वास्तविक पाहता आपल्या ऊसालाच पेनगंगा धरण आहे, धरणामध्ये खूप मोठ्या प्रमाणात पाणी आहे, परंतु अधिकाऱ्यांच्या किंवा ज्यांच्या चुकीमुळं किंवा नियोजन अभावामुळं तिथलं पाणी शेतकऱ्याला मिळू शकलं नाही. गेले वर्षीचं पाणी धरणामध्ये असलेलं पूर्ण वाया गेलं आणि आमच्याकडे उपलब्धता असून पाण्याची आम्ही नियोजन न केल्यामुळं आमच्या शेतकऱ्याचा ऊस करपला, वाळून गेला, सुकून गेला. तेव्हा त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या असतील याची मला जाण आहे. कारण अनेक लोकांचे 5-5, 10-10 एकर ऊस वाळले, त्यांचं जीवन पुन्हा वर्ष कसं जगावं हा मला प्रथम प्राधान्य प्रश्न पडला. आणि विधान भवनामध्ये हिवाळी अधिवेशन होतं तेव्हा मी बेचैन झालो. अनेक लोकांची नावं पुकारल्या जात गेली त्या ठिकाणी की बुवा उभं राहा आणि तुमच्या मतदारसंघाबद्दल जी काय बोलत त्या. मी नवीन असल्यामुळं मला थोडंसं हे कसं माझं नाव कसं घेतलं जाईल, मी माझ्या बाजूच्या सहकार्याला विचारलं. त्यांनी म्हणजे तुम्ही नाव दिलं का साहेब? मी म्हटलं नाही, मला नाव द्यायचं आहे. त्यांनी म्हणलं लगेच तुम्ही चिठ्ठी पाठवा. लगेच चिठ्ठी लिहिली, मी अध्यक्षाकडे पाठवली. अध्यक्षांना सुद्धा सेकंदाचाही विलंब न लावता माझं नाव तेव्हाच पुकारलं आणि मी माझ्या बांधवांचा, या मतदारसंघातील माझ्या शेतकरी बांधवांचा जो जिव्हाळ्याचा प्रश्न होता, पाणी उपलब्धता असूनसुद्धा त्यांना पाणी पुरवठा, तो प्रश्न मी माझ्या शासनापुढं मांडला आणि विनंती केली की आमच्याकडे पाणी उपलब्ध आहे, धरण आहे, परंतु नियोजनाअभावी फक्त शेतकऱ्यांना पाणी मिळत नाही. अधिकाऱ्यांनी याचं नियोजन करावं आणि शेतकऱ्यांना ते पाणी पुरवठा करावी. धरणात पाणी नसेल ती गोष्ट वेगळी, परंतु धरणात पाणी उपलब्धता असताना सुद्धा शेतकऱ्यांचा ऊस वाळत असेल तर हा कुठंतरी नियोजनाअभावीच वाळत आहे याची मला खात्री झाल्यामुळे मी प्रामुख्याने विधानसभा मतदार आपल्या विधानभवनामध्ये हा प्रश्न प्रथम मांडला. वास्तविक पाहता याच्या प्रतिक्रिया खूप मला आल्या, परंतु एका साईडला माझ्या देशातल्या या शेतकरी बांधवाला न्याय देण्याचा कुठंतरी मी प्रयत्न केला.
एक येणाऱ्या काळामध्ये पाण्याची प्रश्न जे आहे, गंभीर प्रश्न आहे, ते नदी पात्रामध्ये पाणी उन्हाळ्यामध्ये राहत नाही आणि पावसाळ्यामध्ये पुराचा फटका आपल्या या भागातील शेतीला बसतो आणि गावांना बसतो. त्या संदर्भामध्ये नियोजन आपलं असणार आहे.
नैसर्गिक आपत्तीला आपण काही करू शकत नाही, परंतु ज्या ज्या नैसर्गिक आपत्ती येतात त्यावर काय सोल्युशन काढता येईल, तर काय उपाययोजना करता येतील त्याला मी प्रथम प्राधान्य देईल किंवा कोणाच्या चुका होतात त्या सुधारणा करण्याचा निश्चित प्रयत्न करेल. पण धरणामध्ये जेव्हा पाणी असेल तेव्हा माझ्या शेतकरी बांधवाला, इथल्या जनावरांना, सगळ्यांना पाणी उपलब्ध झालं पाहिजे. एक काळ असा होता की पेनगंगा नेहमी 12ही महिने व्हायची, परंतु आज वर धरण असल्यामुळं ती कोरडी होते. तेव्हा जनावरांना यांना पाणी राहायचं, पण आज धरण असल्यामुळं कोरडी होते. माझी शासनाला, माझ्या सरकारांना विनंती राहील की इथल्या अधिकाऱ्यांनी याचं चांगल्या प्रकारे नियोजन करावं, कारण शेतकऱ्यांचं दुःख फार मोठं आहे. कारण शेतकऱ्याला एका झाडापुढे पीक घरी येईपर्यंत त्याच्या पाठीमागं पुढं कितीतरी चकरा माराव्या लागतात. लेकराच्या पलीकडे त्या पिकाला जपणारा माझा या देशातला शेतकरी बांधव आहे. तेव्हा शेतकरी बांधवांना कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे, ही माझी ह्याविषयी भावना राहिली आहे.
आमदार साहेब, आपल्या भागामध्ये मागच्या या पावसाळ्यामध्ये अतिवृष्टी झाली होती आणि त्यासोबतच पीक विमासुद्धा भरला होता लोकांनी आणि अतिवृष्टीची मदत जी आहे ती हदगाव तालुक्याला मिळत आहे आणि आपला हदगाव, आपलं उमरखेड महागाव विधानसभा जी आहे ती वंचित आहे. त्या संदर्भात आपण
हा प्रश्न सध्या इथल्या मागील काळातला इथल्या अधिकाऱ्यांच्या संबंधी आहे. त्यांनी या ठिकाणचा कशा प्रकारे सर्वे केला, कशा प्रकारची आणेवारी काढली, हदगावचं काय, उमरखेडचं काय, महागावचं काय, ही त्यांच्या त्यावेळच्या कर्तव्यदक्ष अधिकाऱ्यांनी जी जी माहिती खरी दिली असेल तर ठीक आहे, पण चुकून दिली असेल तर शेतकऱ्यांचं नुकसान या ठिकाणी निश्चित झालं असेल तर अशा वेळेस अधिकाऱ्यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन त्यांचा सर्वे केला पाहिजे आणि त्यांना न्याय दिली पाहिजे, अशी माझी भावना राहील.
रस्त्याचे सुद्धा प्रश्न आहेत आमदार साहेब आपल्या तालुक्यात.
उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघात सध्याच्या काळामध्ये रस्त्याचा खूप मोठा बिकट प्रश्न आहे. वास्तविक पाहता उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाच्या पूर्वेकडील बाजूला पैनगंगा नदीच्या तीरावर किंवा पलीकडे पैनगंगा अभयारण्य म्हणून राखीव क्षेत्र ह्या ठिकाणी निर्माण केलं. परंतु उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातला माझा मतदार बांधव, माझा राजा ह्या ठिकाणचा वनविभागात राहतो, वनात राहतो, परंतु तिथं त्यांना अजून कोणतीही शासनाने नियोजन त्यांचं केलेलं नाही किंवा झालेलं नाही. आजही ते तिथं राहतात. तर माझं असं शासनाला विनंती राहील की या उमरखेड विधानसभा मतदारसंघातला जोपर्यंत तिथं मानव राहील वनविभागात तोपर्यंत त्यांच्या मूलभूत गरजा त्यांना तिथपर्यंत पोहोचल्याच पाहिजे, तो त्यांचा हक्क आहे. तेव्हा वनविभागातलं जोपर्यंत तिथून त्यांचं पुनर्वसन होत नाही, तिथल्या आरोग्याच्या, शिक्षणाच्या किंवा जाण्या येण्याच्या ज्या सुविधा आहेत त्यांना प्रथम प्राधान्य मिळालं पाहिजे. कारण देश स्वातंत्र्य होण्यापूर्वींचा ह्या देशातील सर्व मानवांचा एक विचार होता की आमच्या देशाला प्रथम स्वातंत्र्य मिळालं पाहिजे. तेव्हा परकीयांचं ह्या ठिकाणी अन्याय अत्याचार होत गेले आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर हा देश समृद्ध होईल ही भावना राहिली होती. आणि माझ्या ह्या उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातल्या ज्याला बंदी भाग म्हणून होतो त्यांचं काय चुकलं? त्यांची ही अपेक्षा होती की आम्हालासुद्धा न्याय मिळेल, आम्हालासुद्धा रस्ते येतील, वीज येतील, पाणी येईल. परंतु आजपर्यंत 75 वर्षे होऊन लोटले. ज्या ज्या काही शासनाच्या कडक अटी आहेत त्यामुळं त्यांच्यापर्यंत ह्या सुविधा पोहोचल्या नाहीत. परंतु माझी शासनाला विनंती राहील की जोपर्यंत तिथं मानव आहे तोपर्यंत त्यांना सुविधा पोहोचल्या पाहिजेत. आपण वन्य प्राण्यांचंसुद्धा आपण दखल घेतो, मानवाएवढी त्यांची मानवाची दोघांची तितकीच मोठ्या प्रमाणात माझ्या सरकारनं ह्या ठिकाणी काळजी घेतली पाहिजे, अशी माझ्या सरकारला विनंती राहील.
आमदार साहेब, आपल्याला एक प्रश्न आहे. आता आपल्या उमरखेड महागाव तालुक्यामध्ये सध्या म्हणजे लोकांचे कामं जे येथून खूप अंतरावर सर्वसामान्य जनतेचे कामं राहतात, त्यांना उमरखेड महागाव त्या ठिकाणी यावं लागते. अधिकारी गावगावी राहणे झाले, मुख्यालय राहणे झाले, त्यासाठी लोक एक म्हणजे लोकांची एक समस्या आहे ती.
ह्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बेरोजगारी आहे. ज्यांना ज्यांना नोकरी मिळाली, आपण अधिकारी झालो, कर्मचारी झालो, अशा व्यक्तींनी प्रथम प्राधान्यानं आपल्याला इतक्या मोठ्या कठीण परिस्थितीमध्ये अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून नोकरी मिळाली, हे खूप आपलं भाग्य मोठं समजून त्यांनी आपल्या कर्तव्यात कसूर करू नये आणि जे आपलं काही कर्तव्य आहे, आपल्या कर्तव्यातून इथल्या समाजाला, इथल्या मानवाला जे काही आवश्यक आहे त्या त्या गोष्टी त्यांनी त्यांच्या कर्तव्यातून पुरवल्या पाहिजे, केल्या पाहिजे, ही माझी भावना राहिली. परंतु कोणी जाणीवपूर्वक एखादा अधिकारी किंवा कर्मचारी ह्या ठिकाणी वागत असेल तर त्यांना ह्या ठिकाणी कुठल्याही प्रकारे माझ्या मतदारसंघामध्ये मी आहे तोपर्यंत सूट मिळणार नाही, हे निश्चित आहे.
आमदार साहेब, जे आता आपले जे लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये थोडक्यात सांगा ना.
ही योजना खूप मोठी आमच्या सरकारनं, महायुती सरकारनं काढली आहे. अतिशय प्रेमाची आणि जिव्हाळ्याची काढली. या देशातील स्त्री ही देवीचं रूप आहे आणि हिच्या एवढं घर कोणीही चालू शकत नाही. तिला घरातील सुख दुःख, अडीअडचणी यांची जाणीव असते, परंतु माझ्या माऊलीच्या हातात कधी पैसा राहत नसत. तिला त्यामुळं नियोजन करता आलं नाही. घरच्या प्रमुख मंडळीवर त्यांचं अवलंबून राहत गेलं आहे. परंतु माझ्या सरकारने, या महायुतीच्या सरकारने सरळ पैसा इथल्या मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीच्या हातात दिल्यामुळे इथली प्रत्येक बहीण खूप आनंदी आहे. मी आता मतदारसंघामध्ये फिरत असतो तेव्हा सहज म्हणतो, काय मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण, आणि खुदकुने असतात. तेव्हा त्यांच्या होटावर हसू असतो आणि गालावर सुद्धा एक हे असतो की तेजस्वपणा असतो. याच्यातून असं स्पष्ट होते की माझ्या माऊलीच्या हातामध्ये पैसा गेल्यामुळे ती निश्चित या पैशाचा उपयोग कुटुंबातल्या दुःखासुखासाठी आणि मुलांच्या शिक्षणावर केल्याशिवाय राहणार नाही, एवढी माझ्या माऊलीबद्दल मला खात्री आहे.
किसनराव वानखेडे हे सर्वसामान्यांचे आमदार म्हणून आता 5 वर्ष काम करतील?
निश्चित. माझे आईवडील 100% अडाणी आहे. माझे वडीलसुद्धा शिकलेले नाही, माझी आईसुद्धा शिकलेली नाही, परंतु वडिलांनी शाळेत पाठवल्यामुळं मला आईवडिलाबद्दल खूप आदर राहिला आहे. मला एका गरीब कुटुंबात जन्म घेतल्याचा दुःख अजिबात नाही. जे जे काही संघर्ष करता येईल तिथे मी संघर्ष करण्याचा प्रयत्न केला. जिथं आहे तिथून मार्ग काढण्याचा मी आजपर्यंत प्रयत्न केला. त्यामुळं मी कधीही नाराज होत नाही. दुःख येतात जातात, त्याचा काही विषय मी कधी मनाशी लावून धरला नाही. परंतु इथल्या मतदार बांधवांनी माझ्यावर खूप मोठं प्रेम टाकलं आणि मला एका धनाढ्य शक्तीच्या विरुद्ध एक मी सामान्य कुटुंबातला माणूस, माझ्या इथल्या जनशक्तींनी, बंधू आणि भगिनींनी, माझ्या इथल्या मतदार बांधवांनी, मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणींनी भरपूर प्रेम दिलं आणि बहुमतानं निवडून दिलं. मी त्यांचे मनपूर्वक ह्या ठिकाणी आभार व्यक्त करतो. भविष्यामध्ये माझ्या इथल्या मतदार बांधवाला कुठल्याही प्रकारे दुःख होणार नाही याची चिंता मला लागलेली आहे. येत्या काळामध्ये उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक माणूस, प्रत्येक समाजाचा सुखी, समृद्ध, त्यांच्या अडीअडचणी, दुःख मला कमी करता आलं पाहिजे, ही माझी पूर्ण संपूर्ण मतदार संघाबद्दल एक प्रामाणिक भावना आहे. त्यामुळं मी इथल्या मतदार बांधवाचं खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद.